जेव्हा आम्ही सुरुवातीला चालू केलं तेव्हा आपण सगळे ओरडत होतो की बाबा अटेन्शन स्पॅन कमी आहे लोकांचा, लोकांकडे 5 सेकंदाच्या आत तुम्हाला अटेन्शन ग्रॅब करायचं आहे, तर रील स्क्रोल करतायत लोक, वेळ नाही आहे लोकांकडे. पण आम्ही एक एक दीड दीड तासाचा पॉडकास्ट करतोय आणि लोकं त्याच्याकडे बघतायत. सो आम्हाला जाणवलं की आहे लोकांना जर चांगला विषय दिला, त्याच्यावरती चांगली टिप्पणी मिळाली त्यांना, त्यातनं काहीतरी व्हॅल्यू एडिशन झालं त्यांच्या रोजच्या आयुष्यात, तर डेफिनेटली लोकं वेळ देतात आणि त्याच्यातनं आपण एक सुंदर कॉन्टेंट तयार करू शकतो, सुंदर उद्योग तयार करू शकतो. हे आम्हाला लक्षात आलं अमुक तमुकच्या माध्यमातून. मला असं वाटतंय लोकांनी ना खरं तर गंमत अशी केली की मराठीत करायचं म्हटलं की भीती वाटते. नाही, आपण जर मराठीत चांगल्या दर्जाचा कंटेंट दिला तर डेफिनेटली लोकं कंटेंट कन्झ्युम करणार आहेत आणि डिजिटलवरती केला तर तो जगभर कन्झ्युम करणार. खरं आहे की samay rainaसारखे लोक 3-3 4-4 कोटी रुपये कमवतात, पण असे एखाद दुसरे असतात, सगळ्यांना तेवढे नाहीत पैसे मिळत.
अपवादात्मक.
तर तिथेपर्यंत पोचायला किती वेळ लागणार आहे, तोपर्यंत आपण तग धरू शकणार आहे का? गोष्ट म्हणजे तुमच्याकडे मेंटल स्ट्रेंथ पाहिजे, कारण का तुम्ही समाज माध्यमांवरती चाललाय, तुम्ही पब्लिक फोरमवरती जाऊन काहीतरी तुमचं मत व्यक्त करताय, लोकं तुम्हाला बोलणार, ते पचवता आलं पाहिजे.
मांडताय. हाय, हॅलो, नमस्कार, रामराम. उद्योजक कट्ट्यावर तुमचं स्वागत. मी अजय कवटिकवार. सोशल मीडियाने ना सगळं जगच बदलून टाकलं. व्यक्त होण्याची प्रत्येकाला संधी दिली आणि सांगण्यासाठी आपल्याकडे काहीतरी आहे आणि आपण सांगू शकतो असं ज्यांना ज्यांना वाटतं त्या सगळ्यांनी या संधीचं सोनं केलं. हे सोनं करणाऱ्यांपैकी एक म्हणजे shardul kadam. मराठीतलं आघाडीचं यूट्यूब चॅनल amuk tamuk, त्याचा शार्दूल को फाउंडर आहे आणि त्याचं इतरही शैक्षणिक बॅकग्राऊंड खूप मोठा आहे. तो मार्केटिंग रिसर्च करतो. मार्केटिंगमध्ये अनेक गोष्टी त्यांनी याआधी पण केलेल्या आहेत आणि एक मराठीचं आघाडीचं उत्तम असं एक यूट्यूब चॅनल शार्दूल आणि ओमकार चालवतात. त्यापैकी शार्दूल आज कट्ट्यावर आहे. मराठी भाषा दिनाच्या पार्श्वभूमीवर आपण हा खास पॉडकास्ट करतोय. शार्दूलची गप्पा मारतोय. शार्दूल, तुझं स्वागत.
Thank you so much. Thank you बोलवल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. कारण उद्योजक कट्ट्यावरती बोलवल्यामुळं मला खूप छान वाटतं, कारण का आम्ही अगदी डे वनपासून हे बोलत आलो आहे की आम्ही कॉन्टेंट क्रिएशनमध्ये आहोत, आम्ही कॉन्टेंट क्रिएटर आहोत, पण ॲज अ बिझनेस म्हणून आम्ही बघतोय, ॲज अ उद्योग म्हणून याच्याकडे बघतोय. तर तुम्ही अजून त्याला एक उद्योग म्हणून मान्यता देता, त्याच्यामुळे आम्हाला खूपच छान वाटतंय.
नक्कीच. हे असेच नवीन नवीन उद्योग उभे राहावेत, त्यातनं एम्प्लॉयमेंट जनरेट व्हावा, हाच आमचा उद्देश आहे.
ॲब्सोल्युटली, खरंच.
नेहमी तू लोकांना प्रश्न विचारतोस, तू होस्ट असतोस, आज तू गेस्ट आहे आणि अमुक तमुकचं पण खूप छान चाललंय, खूप वेगळा प्रयोग तुम्ही करतायत.
त्या सगळ्याविषयी तू पहिल्यांदा सांग.
<chuckles> अरे, खरं तर गेस्टच्या खुर्चीत बसलं की म्हणजे असं थोडं दडपण येतं, काहीतरी आपण एक्सपर्ट आहेत असं बोलायला लागलं. पण अर्थात मी या उद्योगाबद्दल नक्कीच बोलू शकतो. खूप छान वाटतं आत्ता आम्हाला की जेव्हा आम्ही सुरुवातीला चालू केलं तेव्हा आपण सगळे ओरडत होतो की बाबा अटेन्शन स्पॅन कमी आहे लोकांचा, लोकांकडे 5 सेकंदाच्या आत तुम्हाला अटेन्शन ग्रॅब करायचं आहे तर रील स्क्रोल करतायत लोक, वेळ नाही आहे लोकांकडे. पण आम्ही एक एक दीड दीड तासाचा पॉडकास्ट करतोय आणि लोकं त्याच्याकडे बघतायत, खूप वेळ बघतायत, रिस्पॉन्ड करतायत, कमेंट्समधून आम्हाला कळतं किती वेळ बघतायत, 15-15 मिनिटाचा ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन येतोय आमचा. सो आम्हाला जाणवलं की आहे लोकांना जर चांगला विषय दिला, त्याच्यावरती चांगली टिप्पणी मिळाली त्यांना, त्यातनं काहीतरी व्हॅल्यू एडिशन झालं त्यांच्या रोजच्या आयुष्यात, तर डेफिनेटली लोकं वेळ देतात आणि त्याच्यातनं आपण एक सुंदर कॉन्टेंट तयार करू शकतो, सुंदर उद्योग तयार करू शकतो, हे आम्हाला लक्षात आलं अमुक तमुकच्या माध्यमातून. आणि मेन म्हणजे गंमतीचा भाग असा आहे की पूर्वी आपण पुस्तकं वाचायचो, आपण मॅगझिन्स वाचायचो काहीतरी नवीन शिकायला. म्हणजे स्पेसिफिकली अगदी उद्योजकांना जर म्हणायचं झालं तर पूर्वी तर खूपच कमी माध्यमं होती ज्याच्यातनं उद्योजक काहीतरी ज्ञानार्जन करू शकायचे. इधर तुम्ही कुठेतरी MBA सारख्या इन्स्टिट्यूटला जा, MBA शिका किंवा एखाद्या वर्कशॉपला जा, कार्यशाळेला जा, तरच शक्य होतं ते. जे आता पॉडकास्टच्या माध्यमातून तुम्ही घरी बसल्या तुम्हाला हव्यात त्या विषयांवरती शिकू शकता.
म्हणजे पहिले कल्पवृक्ष होता ना, तुम्ही मागेल ते. आता गुगल म्हणजे किंवा इंटरनेट, यूट्यूब हे कल्पवृक्ष झाले. तुम्हाला पाहिजे ते तिथे तुम्हाला मिळू शकतं.
ॲब्सोल्युटली. म्हणजे पूर्वी म्हणायचं की तुम्हाला काही हवं आहे तर गुगल सर्च करा मिळायचं, नंतर तुम्हाला हवं आहे तर यूट्यूब सर्च करा मिळायचं, आता म्हणतात तुम्हाला हवं आहे ते सर्च करा, पॉडकास्ट मिळेल तुम्हाला त्याच्यावरती.
पॉडकास्ट. अगदीच तू जसं म्हणालास की आम्ही याच्याकडनं एक उद्योग म्हणून पाहिलं आणि खूपच पहिले बिझनेस म्हणजे एक ठराविक चाकोरीबद्दल बिझनेसेस, त्याचबद्दल बिझनेस म्हणून बोललं जायचं.
ॲब्सोल्युटली. हो,
आता हे नवीन प्रकारचं बिझनेस तयार, म्हणजे आपलं भांडवल काय, भाषा, शब्द हेच आपलं भांडवल आहे आणि याच भांडवलावर तुम्ही एक मोठा बिझनेस उभा केला आहे.
बरोबर, बरोबर.
कुठे कुठल्या पद्धतीने हे नवीन आकार घेत आहे आता सगळं?
मी एक गोष्ट फक्त ॲड करेन की फक्त भाषा किंवा बोलणं हा तेवढंच भांडवल नाही. खरं तर त्याच्यामागे ना दोन अजून महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे त्याच्या मागचा रिसर्च आहे. म्हणजे जेव्हा कुठलंही भाषा हे माध्यम आहे खरं तर, तुम्ही काय समजून घ्यायचा प्रयत्न करताय, म्हणजे आम्ही लोकं आत्ता आपल्या रोजच्या जीवनात काय काय अडथळे येत आहेत, काय काय गोष्टींची गरज पडतीये, त्याचा एक अभ्यास करतो आणि त्या अभ्यासावरती कोण व्यक्ती आहेत की ज्या ह्याच्यावरती आपल्याला खरं तर मार्गदर्शन करू शकतील, कुठेतरी दिशा दाखवू शकतील, त्या दिशा एकत्र आणायचा. म्हणजे लोकांना काय हवं आहे आणि त्याच्यातलं सगळ्यात चांगलं कोण बोलू शकेल असं एकत्र आणून त्यांना आपल्या साध्या सोप्या भाषेतनं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा मार्ग. So that's how we have build the business.
अगदीच. म्हणजे हे खूप वेगळ्या प्रकारचं बिझनेस मॉडेल आहे आणि या सगळ्या इंटरनेटमुळं आता प्रचंड प्रमाणावर ही मॉडेल्स, अशा प्रकारची मॉडेल्स वाढत आहेत.
ॲब्सोल्युटली. Correct, correct. बरोबर.
पण तुम्ही जेव्हा सुरुवात केलं तेव्हा पहिल्याच दिवशी तुम्ही असं म्हणालात की आम्ही हे उद्योग म्हणूनच, ॲज बिझनेस म्हणूनच बघणार.
बरोबर.
आता तुझं बॅकग्राऊंड वेगळं आहे, ओमकारचं पण बॅकग्राऊंड वेगळं आहे.
हो.
आता हे करताना हे बिझनेस मॉडेल म्हणून याच्यात उतरणं हे किती मोठं धाडस होतं. म्हणजे हे चाललं नाही तर काय, किंवा हे करावं का, हे असं म्हणजे हे खूप वेगळ्या प्रकारचं आहे ना असं.
कुठल्याही पण कोणत्याही उद्योगात उतरताना तुम्हाला ही भीती असतेच, पोटात गोळा असतो. म्हणजे माझा हा फेवरेट प्रश्न आहे की मी नव्यापारमध्ये प्रत्येक उद्योजकाला विचारतो की तुमचा पोटात गोळा मोमेंट काय होता? आणि <laughs> प्रत्येकाला कोणताही उद्योग चालू करताना ही भीती असतेच की हे चाललं नाही तर काय. आम्ही करताना मला असं वाटतं की कोणत्याही उद्योजकाला हे विचारलं एस्पेशली तर तो काय म्हणतो की आमचा अर्थात हे रिस्क आहे, पण कॅल्क्युलेटेड रिस्क घेणं बेटर असतं. सो ओंकारनी याच्या आधी 5 वर्ष, 5-7 वर्ष, सॉरी, ऑलमोस्ट 7-8 वर्ष यूट्यूबमध्ये काम केलं होतं. मी याच्या आधी थोडा काळ यूट्यूबमध्ये काम केलं होतं. त्याचबरोबर मी मार्केटमध्ये ब्रँड साईडला काम केलं होतं. त्यामुळं ब्रँड्सना काय हवं आहे, मार्केटला काय हवं आहे याच्यावरती अभ्यास केला होता. रिसर्च म्हणून खूप साऱ्या स्टार्टअपसोबत काम करत असतो तो, त्यामुळं एक मार्केट फिजिबिलिटी काय असते ह्याचा अंदाज होता. ओंकारला कॉन्टेंटवरती होल्ड होता. सो आम्ही दोघांनी एकत्र येऊन कॉन्टेंट आणि बिझनेस स्ट्रक्चर हे एकत्र बिल्ड केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, की कोणताही बिझनेस रन करताना मला आवडलेलं गुणसूत्र हे आहे की प्रॉब्लेम काय आहे आणि त्याचं सोल्युशन आपण देतोय का, हे जर मॅच झालं तर there is a lower probability of failure. असं म्हणत नाही की तुम्ही अपयशी होणारच नाही, पण अपयशाची शक्यता कमी होते जर तुम्हाला माहिती आहे की हा मार्केटमधला गॅप आहे आणि आपण हे प्रोव्हाइड करू शकतो. जर ते नसेल तर प्रॉब्लेम होतो. म्हणून आम्हाला ते दिसत होतं की लोकांना, म्हणजे आम्ही इंग्रजीमध्ये हिंदीमध्ये खूप जास्त पॉडकास्ट कन्झ्युम करत होतो. आम्हाला दिसत होतं की मराठीत हे काहीच नाही आणि असं नाही आहे की मराठीमध्ये लोकांना हे ज्ञान नको आहे आणि मराठीत हे द्यायला ज्ञान देणारी लोकही नाहीत. खूप ज्ञानी लोकं आहेत आपल्याकडे, पण ते कुठंतरी एका जुन्या फॉर्मॅटमध्ये खूप, म्हणजे तो फॉर्मॅटही सुंदर आहे की व्याख्यानांचा फॉर्मॅट असेल, तो थोडासा आत्ताच्या पिढीला आपल्या भाषेत बोलत नव्हता, रिलेट करता येत नव्हता.
रिलेट.
आणि त्यामुळे आम्हाला असं जाणवलं की जर आपण साध्या सोप्या भाषेत, बोली भाषेत, म्हणून लक्षात आलं असेल मी बोलताना बऱ्याचदा इंग्रजी शब्द वापरतो, कारण का आता आपल्या बोली भाषेत आलेत इंग्रजी शब्द. सो त्या बोली भाषेत करूया, म्हणजे आपल्या मराठीत बोलूया, शुद्ध अशुद्ध ह्या नादात नको पडायला आपण. सो आपल्या भाषेत
आणि भाषेचा तर खूप फ्लेवर्स आहेत आपल्याकडे, म्हणजे प्रत्येक रिजन वाईज.
ॲब्सोल्युटली करेक्ट. त्यामुळे हा कॅल्क्युलेटेड डिसिजन होता की बाबा लोकांना गरज आहे, आपण हे पोचू शकतो, साध्या सोप्या फॉर्मॅटमध्ये पोचूया म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल. आणि अर्थात जे लोक ह्या प्रश्नांची उत्तरं मागतात त्याला यूट्यूब पण पैसे देतील आणि ब्रँड्स पण पैसे देतील. सो असं हे ओव्हरऑल अभ्यास पूर्ण घेतलेला हा डिसिजन होता. म्हणून थोडी भीती कमी होती. भीती नव्हती का, अर्थात भीती होती, पण आम्ही हळूहळू पावलं उचलत गेलो आणि कर्मधर्म संयोगाने, आमच्या कष्टाने ते हळूहळू चांगलं चाललंय.
नक्कीच. त्याला तुमचं बॅकग्राऊंड म्हणजे रिसर्चचं, मार्केटिंगचं, ते पण मला वाटतं याला पूरक ठरलं, उपयोगात ठरलं.
अर्थात, अर्थात, अर्थात.
कुठलाही बिझनेस करताना रिसर्च, त्याच्या मागचा विचार हा किती महत्त्वाचा असतो, की जायचं, विचार करायचा आणि उडी घ्यायची, याच्यामध्ये हे कसं तुम्ही मेळ त्याचा?
म्हणजे माझा हाच धंदा होता खरं तर. याच्या आधी मी मार्केट फिजिबिलिटी रिपोर्ट्स तयार करायचो, स्टार्टअप्सवर काम करायचो की तुमचं हे प्रोडक्ट आहे, हे मार्केटमध्ये चालणार आहे का नाही, या प्राईसला हवं आहे का नाही. आणि एक खूप फेमस रिसर्च आहे आपल्या भारतात नॅसकॉमचाच की 90% स्टार्टअप्स पहिल्या वर्षभरात बंद पडतात आणि पहिल्या 5 वर्षात बंद पडतात. तर त्याचं मागचं कारण काय आहे हे विचारलं तर टॉप सगळ्यात महत्त्वाचं कारण हे होतं की योग्य मार्केट फिट नसणं प्रोडक्ट. आणि योग्य मार्केट फिट का नाही आहे, तर लोकं पहिला सोल्युशनचा विचार करतात की माझ्याकडे हे प्रोडक्ट आहे, आता मी हे विकायला लागणार आणि मग ते प्रोडक्ट कशा कशासाठी जाऊ शकतं, ही जर उलटी जर्नी तयार केली तर ते अवघड होतं. आपण काय करतो, समजा कोणतंही हॉटेल टाकायचं असेल तर आपण म्हणतो की ओके, मला कुठे टाकायचं आहे, तिथे लोकांची टेस्ट काय आहे, त्याच्यानुसार मी इथं काय देणार आहे, हे सगळं ठरतं ना. उलटं ठरवायचं असेल तर मग अवघड होऊन जातं, त्याची शक्यता कमी होते. सो असा मुद्दा म्हणजे मी आता काय बाबा गुडलक चौकात वेगळंच काहीतरी टाकणार आहे असं नाही चालणार ना.
अगदीच. आधीच्या प्रश्नात हे बोलताना तू म्हणालास की आत्ता हे खूप डिजिटलमध्ये हे खूप बदलतंय आणि लोक चांगलं कन्झ्युम करतात. एक ओरड होतंय डिजिटल आणि या सगळ्या संदर्भात चर्चा करताना की आम्हाला चांगलं काही मिळत नाही, चांगलं काही सोशल मीडियावर फार कमी हे करायला मिळते. पण असंही आहे की चांगलं केलं तर लोक ऐकतात, म्हणजे चांगल्याची डिमांड आहे समजा केलं तर.
अर्थात अर्थात
तुम्ही एवढे मोठे पॉडकास्ट करता आणि हे करता, तुमचा यातला अनुभव काय आहे?
अर्थात चांगल्याची डिमांड आहे आणि सगळ्या माध्यमांवरती, म्हणजे कायमच कोणतंही माध्यम जेव्हा ते एका लोकप्रिय होतं तेव्हा त्याच्यावरती गर्दी वाढते. आणि हे तर अत्यंत डेमोक्रॅटिक मीडियम आहे जिथे प्रत्येकाला संधी आहे, प्रत्येकाला शक्य आहे ते स्वतःचा काहीतरी तयार करणं आणि स्वतःचं काहीतरी म्हणणं मांडणं.
संधी आहे.
त्यामुळं अर्थात त्याच्यावरती मतमतांतर असू शकतात, लेवल्स वेगवेगळ्या असू शकतात. त्यामुळं चांगलं पर्सेंटेज कमी होत जातं आणि चांगल्या कॉन्टेंटला डिमांड खूप जास्त प्रमाणात. गंमत सांगतो, आम्ही शक्यतो कोणत्याही सेलिब्रिटीजना नाही बोलत, म्हणजे अगदी रेअरली. टोटल आम्ही काहीतरी 200 एपिसोड्स केलेत आत्तापर्यंत, त्यातले फार फार तर 6 एपिसोड्स असे आहेत की जे सेलिब्रिटीजसोबत केले आहेत, म्हणजे लिटरली लेस दॅन 5%. पण आम्ही केलेल्या बाकी एपिसोड्समधनं तरी लोकं बघतायत. म्हणजे आमच्याकडे एक डॉक्टर मुलमुले, नंदू मुलमुले सर म्हणून येतात, नांदेडवरून येतात ते. त्यांच्यासोबत आम्ही म्हातारपण आणि आत्ताच्या मॉडर्न सोसायटीमध्ये हे सगळं चेंजिंग डायनॅमिक्स की लोकं पुण्या मुंबईत येऊन राहत आहेत, आईवडील तिकडे आहेत किंवा वेगवेगळ्या घरात राहत आहेत, तर हे कसं राहणं, दोन कल्चर्स वगैरे ह्याच्यावरती गप्पा मारल्या आम्हाला. त्याला 7 लाख व्ह्यूज आहेत आणि जर वॉच टाईम बघितलं तर ऑलमोस्ट 1 मिलियनच्या प्लस आहे.
Watch hours. So हे जेव्हा घडतंय, का घडतंय हे? कारण का लोकांना ह्याची खरंच गरज आहे.
खरंच.
किंवा अगदी आम्ही नीश टॉपिक जरी म्हटलं, म्हणजे मराठी लीडर्सना, मराठी उद्योजकातल्या लीडर्सना जे त्यांना होणारे त्रास आहेत, त्या टॉप लेवलवरती येणारी अँझायटी, याच्यावरती आपण anand deshpande सरांसोबत गप्पा मारल्या. अगदी नीश टॉपिक आहे. आपण म्हणतो की CXO level मराठीत किती ऐकतील, पण त्या एपिसोडलाही ऑलमोस्ट 80-90 हजार व्ह्यूज येतात. याचा अर्थ मराठीत पण चांगल्या पद्धतीचा अत्यंत मोजक्या लोकांसाठीचाही कंटेंट कन्झ्युम केला जातो, फक्त आपल्याला माहितीच नाही आहे. मला असं वाटतंय लोकांनी ना खरं तर गंमत अशी केली की मराठीत करायचं म्हटलं की भीती वाटते. नाही, आपण जर मराठीत चांगल्या दर्जाचा कंटेंट दिला तर डेफिनेटली लोक कंटेंट कन्झ्युम करणार आहेत आणि डिजिटलवरती केला तर तो जगभर कन्झ्युम करणार. गमतीचा भाग म्हणजे आमच्याकडे साधारण 9 ते 10% लोक हे भारताच्या बाहेरनं कंटेंट कन्झ्युम करतात. कारण का अमेरिकेत असणाऱ्या, UKमध्ये असणाऱ्या, ऑस्ट्रेलियात असणाऱ्या, दुबईत असणाऱ्या लोकांना मराठीशी नाळ जोडून ठेवायची आणि त्यांना हे करायचं आहे की त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ना, ते तिथले सायकॉलॉजिस्ट असतील, तिथले थेरपिस्ट असतील, तिथले त्यांचे काउन्सिलर असतील, ते सोडवू नाहीच शकत आहेत. कारण का त्यांना नाही माहिती की माझ्या सासूसोबत माझं भांडण होतं, त्यांना कळतच नाही की माझी सासू का पडतीये. <laughs> सो त्यांच्यासाठी आपला कॉन्टेंटच लागणार आहे आणि आपल्याच माध्यमातून ते जास्त सांगता येणार आहे. किंवा आईवडिलांबद्दल मला तळमळा आहे आणि माझे आईवडील ऐकत नाही आहेत की तुम्ही काळजी घ्या, तर रिव्हर्स पॅरेंटिंगचा व्हिडिओ आम्हाला मराठीत केला तरच त्यांना तो कळणार आहे, कारण का ते कॉन्टॅक्ट नाहीत तिथे येणार आहेत. सो I think मी तुमचा आन्सर केलं आहे.
अगदी ज्याला कनेक्शन म्हणतो ना, ते आपल्या भाषेतून खूप जास्त चांगलं पद्धतीने कनेक्ट होऊ शकतं.
अर्थात. ॲब्सोल्युटली.
आणि आता या सगळ्या याला एक बिझनेसचं स्वरूप आलंय.
बरोबर.
तर हा बिझनेस करताना किंवा याला बिझनेस मॉडेल म्हणून विचार करताना तुम्ही काय काळजी घेतली? म्हणजे कुठले डिसिप्लिन पाळायला पाहिजेत? आता खूप लोक याच्यात येत आहेत आणि काम करतायत.
बरोबर. दोन गोष्टी. एकतर आपण किती खर्च करतो, म्हणजे कुठल्याही धंद्याचं गणित काय आहे की नफा तोटा बघितला पाहिजे, बॅलन्स शीट काढली पाहिजे, नंबर्स लिहिले पाहिजे. तेच आम्ही पण केलं की आम्ही किती खर्च करतोय आणि त्यातनं किती पैसे येणार आहेत, ह्याचं गणित पहिल्या दिवसापासून आजपर्यंत रोज ते गणित करत आलो. त्याच्यामुळं जसजसं इन्कम वाढत गेला तसतसं आम्ही खर्च वाढवला. आत्ता आमच्याकडे एक व्यक्ती आली होती, त्या व्यक्तीने पॉडकास्टवरती 6 महिन्यात एक साधारण 18 ते 20 लाख रुपये खर्च केले होते आणि त्याचा इन्कम त्यातनं लाख 1.5 लाख रुपयेसुद्धा नव्हता. आणि मला इतकं दुःख झालं त्याच्याशी बोलताना की म्हटलं, मित्रा तुम्ही कसा विचार करायला पाहिजे ना याचा. पण नाही, त्याला असं वाटत होतं की ते ट्राय आउट करून वर्क होईल. असं नाही होत कॉन्टेंटच्या बाबतीत अनफॉर्च्युनेटली. त्याला थोडं आपल्याला वेगळं गणित आहे आणि इथे अल्टिमेटली सी, कॅल्क्युलेटेड डिसिजन घेऊन आम्ही उडी मारली खरी, पण हे चालेलच ह्याची आम्हालाही गॅरंटी नसते, कोणालाच नसते.
इथं वेगळं गणित असतं.
हा चालण्यासाठी काय करायचं आहे, ते कसं चेंज करायचं आहे ते करत राहू आपण. सो तोपर्यंतचा वेळ असला पाहिजे तुमच्याकडं. सो ते केलं पाहिजे. म्हणजे मुळात तुम्ही खर्च किती करताय आणि त्यातनं साधारणतः यूट्यूबमधनं किती पैसे येणार आहेत ह्याचा अंदाज असावा. 4 लोकांशी बोला, जे पैसे कमवत आहेत ते त्यातनं उभे झालेत त्यांच्याशी बोला. आम्ही सगळीकडे बोलत असतो, आम्हाला हवं तर संपर्क साधा, तुम्हाला संपर्क साधा, दियासराच्या माध्यमातून ह्याचं नॉलेज मिळत असतं. सो ते केलं पाहिजे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की आपल्याला यातनं कुठून पैसे येणार आहेत आणि ॲक्च्युली किती पैसे येणार आहेत. काय होतं, लोक ना फक्त टॉपवरती जे लोक आहेत त्यांच्याबद्दल ऐकतात. खरं आहे की samay rainaसारखे लोक 3-3, 4-4 कोटी रुपये कमवतात, पण असे एखाद दुसरे असतात, सगळ्यांना तेवढे नाहीत पैसे मिळत.
अपवादात्मक.
तर तिथेपर्यंत पोचायला किती वेळ लागणार आहे, तोपर्यंत आपण तग धरू शकणार आहे का? मी डिमोटिवेट नाही करते, पण याचा विचार केला पाहिजे. म्हणजे असं नाही की आपलं मॉनिटायझेशन स्टार्ट होणार आहे त्याला खूप वेळ लागणार आहे. मॉनिटायझेशनचं एक काय, मॉनिटायझेशन म्हणजे फक्त यूट्यूब मॉनिटायझेशन नाही म्हणत मी, पण बाकी माध्यमातून काही पैसे येणार आहेत का बरेच. आणि मला एक गोष्ट खरंच सांगू दे की अगदी तुम्ही फक्त व्लॉगर असाल किंवा इंडिव्हिज्युअल कॉन्टेंट क्रिएटर असाल तर आणि तरच तुम्ही फक्त यूट्यूब मॉनिटायझेशनच्या माध्यमातनं तरू शकता आणि यूट्यूब मॉनिटायझेशनच्या जीवावरती तुमचा धंदा चालू शकतो. पण जर तुम्ही ग्रुपमध्ये काम करत असाल किंवा पॉडकास्टसारखं माध्यम असेल ज्याच्यात एक प्रोडक्शन कॉस्ट आहे, त्याला खूप लोकं इन्वॉल्ड आहेत, तर तुम्हाला ब्रँडची गरज पडणार आहे. कारण का यूट्यूबच्या बेसिसवरती तुम्ही फक्त 4 जणांच्या 12 जणांच्या सॅलरीज नाही देऊ शकत. सो हा एक मुद्दा तुम्ही बिझनेस मॉडेल म्हणून, रेव्हेन्यू मॉडेल म्हणून समजून घेतलं पाहिजे आणि विचार केला पाहिजे की ह्याचं मी प्रोडक्टाईज कसं करणार आहे. ते नाही करता आलं तर थोडं अवघड आहे.
आता हे करायचं कसं? म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टींचं लक्षात ठेवायचं आणि त्याच्यासाठी स्किल सेट काय असायला पाहिजे? म्हणजे आता एखाद्याला या बिझनेसमध्ये यायचं किंवा याच्याशी संबंधित काहीतरी करायचं आहे, त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे? अशा कुठल्या 5 गोष्टी तू सांगू शकतोस?
ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर म्हणता ना तुम्ही?
कॉन्टेंट क्रिएटर किंवा त्यांना बिझनेस करायचा आहे किंवा तो बिझनेस करतोय पण त्याला याच्यात पण काम करायचं आहे.
हां, या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, मी दोन्हीचं उत्तर.
हां.
एक तर ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर म्हणून तुम्हाला पडायचं असेल याच्यात तर डेफिनेटली एक सगळ्यात महत्त्वाचं, अत्यंत अंडर रेटेड आणि अत्यंत दुर्लक्षित काम आहे म्हणजे तुम्ही किती कॉन्टेंट बघताय. आणि बघताय म्हणजे फक्त स्क्रोल नाही करत, किती कॉन्टेंट कन्झ्युम करताय तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे लिटरली गंमत अशी होते की बऱ्याचदा आमच्याकडे लोकं येतात की म्हणतात मला पॉडकास्ट बघायचं आहे, पॉडकास्ट बनवायचं आहे. म्हटलं ग्रेट, छान बनवा. कुठले कुठले पॉडकास्ट बघतोस मित्रा? तर त्या म्हणतात तुमचा बघतो. म्हटलं ठीक आहे, अजून काय काय बघतोस? तुम्ही हिंदीतले काही चांगले पॉडकास्ट बघताय का? इंग्रजीतले काही बघताय का?
किमान 5-10 कॉन्टेंट क्रिएटर्स तुम्हाला त्या फील्डमधले माहिती आहेत, किंवा जर नसतील माहिती तर तुम्ही कुठला तर नवीन फॉर्मॅट तयार करताय तरी ॲटलिस्ट तुम्हाला त्याचा क्राफ्ट काय ह्याचा काहीतरी अंदाज असला पाहिजे, त्या पद्धतीचं काही झालं आहे का आजूबाजूला ह्याचा अभ्यास केला पाहिजे.
बरोबर, माहिती पाहिजे.
ते एक पहिलं. दुसरी गोष्ट, स्किल सेट बघताना सगळे स्किल सेट शिकता येतात आणि आपण यूट्यूबवरतीच काम करतो तर तुम्ही सगळं यूट्यूबवरती शिकू शकता.
अगदीच.
पण आपल्याला त्यातलं काय म्हणजे कॅमेऱ्याची भीती वाटत असेल तर ती कॅमेऱ्याची भीती घालवा पहिला. म्हणजे मी अत्यंत कॅमेराशाय व्यक्ती होतो, मला स्टेजवरती गेल्यावरती भीती वाटायची, मला बोलता नाही यायचं, मी स्टटर करायचो. लिटरली 2 वर्षापूर्वीपर्यंत मला बोलायला खूप भीती वाटायची. आम्ही 5-5, 6-6 पायलट्स केलेत. 6 पायलटनंतर मला आत्ता कॉन्फिडेंटली बोलता येते कॅमेऱ्यासमोर न घाबरता. सो ते पायलट्स करावे लागतात तुम्हाला, ते केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, एक साधारण तुम्हाला सोशल मीडिया कसं वर्क होतं याचा अंदाज असला पाहिजे. हे त्याचा अभ्यास हे स्किलसेट म्हणून म्हणणार नाही, पण हे कळणं गरजेचं आहे.
माहिती मस्ट.
खूप मस्त आहे. म्हणजे नाही मला हवं आहे तर मी कॉन्टेंट करेन आणि लोकं बघतील असं होणं थोडं अवघड आहे. म्हणजे तुम्ही खूपच महान आर्टिस्ट असाल तर ते शक्य आहे, अदरवाईज ते शक्य नाही. तो एक मुद्दा आहे. चौथी गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची. असं नाही चालणार की मी महिन्यातनं एक करून बघेन आणि मग तो वर्क झाला तर मग पुढचा करेन, नाही होणार असं. तुम्हाला एक 3-4 महिन्याचा प्लॅन केला पाहिजे. महिन्याला काय 4-5 कॉन्टेंट पीसेस मिनिमम म्हणतो मी, हे मिनिमम टाकत गेले पाहिजे. म्हणजे 10-15 कॉन्टेंट पीसेस नंतर तुम्ही कॉल घेऊ शकता की हे वर्क होतं आहे नाही होतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे मेंटल स्ट्रेंथ पाहिजे. कारण का तुम्ही समाज माध्यमांवरती चाललाय, तुम्ही पब्लिक फोरमवरती जाऊन काहीतरी तुमचं मत व्यक्त करताय, लोकं तुम्हाला बोलणार, ते पचवता आलं पाहिजे.
मांडताय.
आणि काही जण खरंच चांगलं बोलतात, काही जण खरंच वाईट बोलतात आणि काही जण उगाच टाकायची पिंक म्हणून टाकतात. तर तुम्हाला ते डिफरन्शिएट करून त्याचं फॅदम करून तुम्हाला त्याच्यावरती प्रोसेस करता आलं पाहिजे. तुम्हाला त्याच्यावरनं त्यातनं शिकून पुढे जाता आलं पाहिजे. कारण हे नाही आलं ना, सो बेसिकली 3 मुद्दे महत्त्वाचे आहेत. सोशल मीडिया कसं वर्क होतं ते समजलं पाहिजे, कन्सिस्टंटली काम करता आलं पाहिजे आणि मेंटल स्ट्रेंथ असली पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टींना खरं तर शिकता येतात, करून करून तुम्हाला जमून जातं.
अगदीच. तुझं पार्श्वभूमी, आत्ता तू कंटेंट पण करतो, सोशल मीडिया पण तुला माहिती आहे आणि तू मार्केट रिसर्च पण करतो.
बरोबर.
मार्केटिंगची व्याख्या आता बदलली आहे.
बरोबर.
ज्या लोकांना मार्केट करायचं आहे, मार्केटिंग करायचं आहे, त्याला सोशल मीडिया आता खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. कमी पैशात जास्त रीच तुम्हाला मिळू शकतो, चांगला फायदा होऊ शकतो.
बरोबर.
हे गणित कसं असतं, काय विचार करायला पाहिजे आणि कशा प्रकारे सोशल मीडियाचा वापर उद्योजकांनी आपल्या ब्रँडिंगसाठी करायला पाहिजे?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. गमतीचा भाग म्हणजे ना, लोकांना असं वाटतं की मार्केटिंग बदललं आहे. मार्केटिंग तेच आहे. मार्केटिंगचा अर्थ काय आहे? तुम्हाला इच्छित लोकांपर्यंत तुमचा इच्छित मेसेज पोहोचवणं हे मार्केटिंगचं काम आहे, ते सेल्सचं नाही. प्रॉडक्ट विकायचं काम मार्केटिंगचं नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा डिफरन्स आपण समजून घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, तेच आपण सोशल मीडियावरती करायचं आहे. कोणापर्यंत पोहोचायचं आपल्याला? आपल्याला ज्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे ते लोकं काय करतात, ते काय कन्झ्युम करतायत, ते कोणत्या वेळेला सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आहेत, ह्याचा एक साधारणतः अंदाज घेतला पाहिजे. काय त्यांच्या आवडीनिवडी आहेत आणि त्यानुसार मी पोहोचवतोय का? आणि सी अल्टिमेटली काय आहे, सोशल मीडियावरती लोकं त्यांना जे आवडतं तेच कन्झ्युम करतात आणि त्यांना आवडतंय ते याचा अर्थ not necessarily त्यांची आवड आपल्याला माहिती आहे किंवा त्यांची आवड त्यांनाही माहिती आहे. <laughs> आपल्याला तो एक ह्युमन सायकॉलॉजीचा अभ्यास करून पोहोचवणं गरजेचं आहे. आणि कोणत्याही उद्योजकांनी, एस्पेशली मला असं वाटतं की छोटे जे उद्योजक आहेत त्यांनी ना हा विचार केला पाहिजे की माझा ग्राहक कोण आहे किंवा माझा पोटेन्शियल ग्राहक कोण आहे, तो कुठल्या माध्यमांवरती लाईव्ह आहे, ॲक्टिव्ह आहे. बाबा समजा जर मी काय बाबा तुम्ही मगाशी मला ऑर्गॅनिक होळी कलर आणि ह्यांच्याबद्दल सांगत होता, हे कोण विकत घेणार आहे? हे विकत घेणारे कोण असणार आहेत? पेरेंट्स असणार आहेत. ते स्नॅपचॅट आणि इंस्टाग्रामवरती असण्याची शक्यता कमी आहे, तर आपण त्यांना फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती प्रमोट केलं पाहिजे. किंवा बाबा मी काय बाबा छान फंकी टी शर्ट्स विकणार आहे, तर छान फंकी टी शर्ट्स कोण घेणार आहे? जेनझी आणि मिलेनियल्स घेणार आहेत. तर ते मी इंस्टाग्रामवरती जास्त गेलं पाहिजे, ते मी फेसबुकवरती विकून चालणारच नाही. सो ह्या सगळ्याचा अंदाज आला पाहिजे. किंवा मी कोणत्या तरी एका इन्फ्लुएन्सरसोबत कोलॅब करतोय, एकतर सगळ्यात लक्षात आलं पाहिजे लोकांना, एस्पेशली उद्योजकांना जे इन्फ्लुएन्सरसोबत कोलॅब करतात, इन्फ्लुएन्सर नसतात कोणीही. सॉरी, मी हे वाक्य परत घेतो फक्त. प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटर हा इन्फ्लुएन्सर नसतो. तुम्ही कॉन्टेंट क्रिएटर असता आणि एका पॉईंटनंतर तुम्ही इन्फ्लुएन्स जर करत असाल तर तुम्ही इन्फ्लुएन्सर होता.
इन्फ्लुएन्सर.
सो तुमच्या प्रोडक्टसाठी तुम्ही ज्याच्यासोबत टायअप करताय तो इन्फ्लुएन्सर आहे का कॉन्टेंट क्रिएटर आहे याचा अंदाज घ्या आणि तुमच्या तो प्रोडक्टच्या फिलॉसॉफीसोबत पटतोय का. म्हणजे समजा एखादी व्यक्ती काय बाबा मेकअप प्रोडक्ट विकते आणि ती सगळ्याच कंपन्यांसोबत विकते आहे, तर काही अर्थच नाही आहे. मग तुम्ही तुमचा जर प्रोडक्ट ऑर्गॅनिक, अत्यंत तयार, हँडमेड असेल, जे केमिकल फ्री आहे, हे आहे ते, आणि तुम्ही जर अशा व्यक्तीसोबत गेलात की जी व्यक्ती सगळंच विकते, तर त्याच्यातनं तुमचा ब्रँड नाही एस्टॅब्लिश होणार. पण एखादा ऑर्गॅनिकवरतीच स्पेसिफिक कोरवरती फोकस करणारा इन्फ्लुएन्सर त्याच्यासोबत जा. किंवा समजा मी एखादा बिर्याणीचं हॉटेल टाकलं आहे, अगदी छोटंसं एक्झाम्पल घेऊया, तर मी अशा व्यक्तीकडे गेलं पाहिजे की जो खरं तर खडतर रिव्ह्यूज देतो, तो फक्त चांगलं चांगलं बोलत नाही. त्यांनी जर सांगितलं ना तर माझ्या बिर्याणीला जास्त रीच येणार आहे आणि लोकं येऊन खाणार आहेत, त्याला आवडली तर.
पण तुम्ही अशा माणसाकडे जर तुम्ही कॉन्टेंट क्रिएशनला गेला किंवा अशा माणसासोबत इन्फ्लुएन्सर मार्केटिंग टायअप केलं की जो बाबा सगळ्यांना छान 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 मस्त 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 म्हणतोय, नाही फायदा होणार आहे त्याचा. आणि reach is not equal to sales हे लक्षात घेतलं पाहिजे. महत्त्वाचं आहे की क्वालिटी रीच कोणाकडे आहे, महत्त्वाचं. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल बऱ्याचदा असं होतं की आमच्याकडं येतात लोक, ब्रँड्स येतात आणि म्हणतात अरे पण तुमचे तर 3-3 4-4 लाखच व्ह्यूज होतात, आम्हाला 3-3 मिलियनवाले येतात. पण जर तुमचा कॉन्टेंट हा काय बाबा फायनान्स प्रॉडक्ट आहे तर तुम्ही नाचून नाही विकू शकत ना रील ती. माझ्याकडं फॅमिली ऑडियन्स आहे, त्यांना विकायचं असेल तरच ते मॅटर करणार आहे. किंवा आता फॉर एक्झाम्पल PNG सारख्या ब्रँडसोबत आम्ही टायअप केलं. सो जेव्हा माझ्याकडे 25 ते 45 वयोगटातला 50% ऑडियन्स आहे, 50%पेक्षाही जास्त म्हणजे साधारणतः 52-53% आमच्याकडे महिला वर्ग आहे, तेव्हा PNGला माहिती आहे की ओके ह्यांच्यासोबत कनेक्ट आहे, आम्ही रिलेशनशिप, लग्न, मेंटल हेल्थ अशा सारख्या विषयांवरती बोलतो जे ब्रँड फिलॉसॉफीसोबत रेझोनेट होतं, तेव्हा ते मेक सेन्स.
एवढा कनेक्ट
सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे कोणीही सोशल मीडियाचा वापर करताना, की आपण टार्गेट ऑडियन्स कोण आहे, ते कुठला प्लॅटफॉर्म वापरतात, ते कोणत्या वेळेला ॲक्टिव्ह असतात आणि काय पद्धतीचा कॉन्टेंट वापरतात. ह्याचं गणित जर जमलं ना तर मला वाटतं प्रत्येकासाठी सोपं होईल. आणि ते कन्सिस्टंटली करत राहावं लागतं, एकदा करून चालत नाही. आणि ते बिलबोर्ड किंवा प्रिंट ॲडसारखं नाही होत.
अगदीच, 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 अगदीच.
प्रत्येक माध्यमाचं एक वेगळं ग्रामर आहे, व्याकरण वेगळं आहे, त्या व्याकरणाचा अंदाज घेऊनच ते केलं पाहिजे.
हे ग्रामर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने जमलं आणि त्यामुळेच तुमची खूप छान कम्युनिटी तुम्ही तयार केली. तर हे जे जोडणं आहे ना, माणसं जोडणं, याच्या मागे काही सिक्रेट असतं? काय करायला पाहिजे?
आहे खरं तर एक सिक्रेट आहे बाबा, खूप मोठं सिक्रेट आहे. ऑनेस्ट राहावं लागतं. <laughs> गमतीचा भाग आहे, पण खरंच आम्ही जेन्युनली, आम्ही आत्तापर्यंत जसं आहे तसं आम्ही जेन्युनली, म्हणजे लोकं आम्हाला ओरडतात की तुम्ही पाय वर घेऊन बसता, हसता काय, खिदळता काय, अगदी मित्र असल्यासारखं गप्पा मारता.
जसं आहे तसं.
म्हणलं म्हणूनच त्या गप्पा होतात, म्हणूनच ते तुम्हाला ऐकावंसं वाटतंय. सिम्पल आहे. आम्ही जेव्हा शिरीषा मॅमना पहिल्यांदा कॉल केला आणि म्हटलं की मॅम असं असं आम्हाला मेंटल हेल्थवरती बोलायचं, ते म्हणले येते. आम्ही कोणत्याही मोठ्या माणसाला फोन केला आणि आम्ही सांगितलं की असं असं आम्हाला बोलायचं आहे, ते यायला तयार आहेत. कधीच कोणी त्रास नाही दिला आम्हाला, कारण का त्यांना दिसत आहेत की आमचे जे प्रयत्न आहेत ते अत्यंत जेन्युअन आहेत. आम्ही <clears throat> मनमोकळ्या प्रकारे काम करतोय, मनमोकळ्याप्रमाणे गप्पा मारतोय, तर त्यांना इच्छा होते. पॉईंट हाच आहे, म्हणजे ऑनेस्टी गरजेची आहे. ऑनेस्टी आणि सिन्सिअरिटी अर्थात, म्हणजे ऑनेस्टी म्हणून टर्ऱ्या डकून नाही चालणार, पण म्हणजे अगदीच गप्पा मारायला म्हणून अशा टाळ्या द्यायचं चालणार नाही.
पण असं आहे की ऑनेस्टी आणि सिन्सिअरिटी असली की नेटवर्किंग होतं, असं माझं प्रामाणिक मत आहे.
अगदीच. म्हणजे हे खूपच महत्त्वाचे आहे. हे फक्त बिझनेससाठीच नाही तर आयुष्याच्या कुठल्याही क्षेत्रात ऑनेस्टी आणि ह्या गोष्टी असल्या तर अगदीच तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकता आणि यश ज्याला आपण म्हणतो ना ते मिळवू शकता.
ॲब्सोल्युटली.
आणि याच्याचसाठी म्हटलं वाटते अशा गप्पांमधनं, अशा चर्चांमधनं, अशा पॉडकास्टमधनं ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या गोष्टी शिकायला मिळतात. कारण ज्या चुका प्रत्येक चूक प्रत्येकानेच करण्याची गरज नसते, काही चुका टाळून पुढे गेलं पाहिजे. आणि हे तेव्हा शक्य होतं की जेव्हा अशा चर्चा आणि गप्पांमधनं त्या चुका आणि त्या गोष्टी समोर येतात आणि शिकायला मिळतात.
लिटरली दुसऱ्यांच्या चुकांमधनंच कळतं. म्हणजे आपण जेव्हा anand deshpande सरांसोबत गप्पा मारल्या होता तेव्हा सर म्हणाले की म्हणे मी काही सगळ्यात एक्सपर्ट नाही आहे, मला माझी एक एक्सपर्टी आहे तेवढीच आहे, बाकी गोष्टींसाठी मी एक्सपर्टसोबत काम करतो, मी त्यांना बोलवतो, त्यांच्याकडनं शिकून घेतो.
बरोबर.
मला इतकं ते सोपं आयुष्यभरासाठी कळलं की मला नाही जमणार आहे सगळं बाबा, मला जेवढं जमतं तेवढंच, बाकी गोष्टींसाठी अकाउंटिंगसाठी माणूस घ्या, त्याच्यासोबत काम करा. मला नाही जमणार आहे सेल्ससाठी माणूस घ्या, त्याच्यासोबत काम करा. सगळं मीच करणार नाही, सगळं आपण नाही आहे बाजीप्रभू देशपांडे जे असं असं करता येईल, शक्य नाही आहे आपल्याला. आपण खिंड लढवूया पण लोकांसोबत लढवूया.
आणि ह्या खिंड लढवताना जर टिकायचं असेल तर मला वाटतं असेच यशस्वी उद्योजकचे पॉडकास्ट बघत राहा, अमुक तमुकचे पॉडकास्ट बघत राहा आणि नक्कीच हे जर बघत असाल तर तुम्ही खिंड जिंकलाच म्हणून समजा. धन्यवाद.